तुम्ही कधी हे जाणवलं आहे का की ती अचानक बदलते? ती काही बोलत नाही, पण तिच्या वागण्यात काहीतरी वेगळं दिसायला लागतं. ती स्पष्ट शब्दात काहीच सांगत नाही, पण मनात कुठेतरी निर्णय घेतलेला असतो. आज मी तुम्हाला असे पाच संकेत सांगणार आहे, जेव्हा स्त्री मनाने तयार होते तेव्हा नकळत तिच्याकडून दिसायला लागतात. हे संकेत समजले तर तुम्हाला कधीच गोंधळ राहणार नाही, आणि जर हे संकेत दुर्लक्ष केले तर योग्य वेळ निघून जाते, हे लक्षातही येत नाही. मनाने तयार होणं म्हणजे ती फक्त आकर्षित झाली असं नाही. मनाने तयार होणं म्हणजे तिने स्वतःच्या मनात तुमच्यासाठी जागा तयार केली आहे. ती अजून काही बोलली नसेल, पण मनात विचार सुरू झालेले असतात आणि हे विचार तिच्या वागण्यातून बाहेर पडतात. इथेच एक गोष्ट सांगतो, असे विषय, नात्यांचे संकेत, मनातले बदल समजून घ्यायचे असतील तर मनाचे गुपिते चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढे जे येणार आहे ते खूप जणांच्या डोळे उघडणारे आहेत. संकेत एक, ती स्वतःहून बोलायला कारण शोधते. जेव्हा स्त्री मनाने तयार होते तेव्हा ती बोलण्यासाठी खरं कारण शोधत बसत नाही. कधी साधा प्रश्न विचारते, कधी एखादी छोटी गोष्ट सांगते, कधी विनाकारण संदेश पाठवते. उदाहरणार्थ, आज काय केलं, जेवण झालं का, आज जरा थकलेला वाटतोयस. हे प्रश्न साधे वाटतात, पण यामागे एक भावना असते. ती तुमच्या आयुष्यात आपली उपस्थिती तयार करत असते. संकेत दोन, ती तुमचं मत महत्त्वाचं मानायला लागते. मनाने तयार झालेली स्त्री तुमचं मत ऐकते आणि त्यावर विचार करते. ती लगेच मान्य करेल असं नाही, पण दुर्लक्षही करत नाही. उदाहरणार्थ, ती एखादा निर्णय घेण्याआधी म्हणते, तुला काय वाटतं? हा प्रश्न फार मोठा संकेत असतो, कारण ती तुमच्या विचारांना स्वतःच्या मनाजवळ आणते. संकेत तीन, ती स्वतःच्या भावना लपवत नाही. सामान्यपणे स्त्री सगळ्यात पुढे स्वतःला सावरून ठेवते. संकेत तीन, ती स्वतःच्या भावना लपवत नाही. सामान्यपणे स्त्री सगळ्यांपुढे स्वतःला सावरू शकते. संकेत तीन, ती स्वतःच्या भावना लपवत नाही. सामान्यपणे स्त्री सगळ्यांपुढे स्वतःला सावरून ठेवते, पण जेव्हा ती मनाने तयार होते तेव्हा ती तुमच्यासमोर स्वतःच्या भावना मोकळ्या करते. ती रागवते, ती रडते, ती मनातली भीती सांगते. उदाहरणार्थ, ती म्हणते, मला आज खूप वाईट वाटतंय, कोणी समजून घेत नाही असं वाटतंय. ही वाक्ये खूप मोठा विश्वास दाखवतात. संकेत चार, ती तुमचं लक्ष ठेवते. मनाने तयार झालेली स्त्री लहान गोष्टी लक्षात ठेवते. तुम्ही काय आवडतं, काय आवडत नाही, कधी शांत असता, कधी त्रासलेले असता. उदाहरणार्थ, ती म्हणते, काल जरा उदास दिसत होतास, आज बरं वाटतंय का? हे निरीक्षण फक्त मन लावलेली स्त्रीच ओळखते.
संकेत पाच, ती भविष्यात बोलायला लागते. हा सगळ्यात महत्त्वाचा संकेत आहे. जेव्हा स्त्री मनाने तयार होते तेव्हा ती नकळत भविष्यातील गोष्टी बोलते. उदाहरणार्थ, कधी वेळ मिळाला तर आपण तिकडे जाऊ, पुढच्या वेळी हे करू. तिने आपण हा शब्द वापरणं हा खूप मोठा संकेत आहे, कारण तिच्या मनात तुम्ही आधीच सामील झाला आहात. जर तुम्हाला हे संकेत खरे वाटत असतील किंवा तुमच्या आयुष्यात असे अनुभव आले असतील तर मनाचे गुपिते चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण याच संकेतावर खूप खोल जाणार आहोत. एक मोठी चूक खूप जण इथे फसतात. मनाने तयार झाली आहे म्हणजे ती लगेच बोलणार असं नाही. घाई केली, दबाव टाकला तर ती मागे सरकते. मनाने तयार होणं हे हळूहळू फुलणं असतं. जर तुमच्या आयुष्यात अशी स्त्री असेल जिच्याकडून हे संकेत दिसत असतील तर तिला घाईत उत्तर घेऊ नका, दबाव टाकू नका, फक्त समजून घ्या. कारण मनाने तयार झालेली स्त्री फार खोल नातं देऊ शकते, पण फक्त त्या व्यक्तीलाच जी तिला सुरक्षित वाटते. असेच मनाला भिडणारे विषय, नात्यांचे गुपित संकेत समजून घ्यायचे असतील तर मनाचे गुपिते चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा की कोणता संकेत तुम्हाला सगळ्यात जास्त खरं वाटला.